पुण्यातील मावळमध्ये काल पोलीस कर्मचाऱ्याने पाच वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचं जे प्रकरण आहे ते समोर आलेलं आहे. खरं तर हाच तो किल्ला आहे ज्या पायथ्याशी ही घटना घडलेली आहे. मावळ तालुक्यातील विसापूर हा किल्ला या ठिकाणी काल दोन पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी होते. काल नाताळ सण असल्याने अनेक पर्यटक जे आहेत ते या परिसरात येऊ शकतात. या पार्श्वभूमीवरती त्या दोघांची बंदोबस्तासाठी निवड करण्यात आली होती. खरं तर जो आरोपी आहे सचिन सस्ते, सचिन वसंत सस्ते हा Pune पोलीस दलातील मुख्यालयात कार्यरत असतो. परंतु काल नाताळ सणामुळे त्यांची ड्युटी विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी होती आणि त्या ठिकाणी सचिन सस्ते यानं मद्यधुंद अवस्थेमध्ये पाच वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे केलेले आहेत आणि या प्रकरणामध्ये Pune पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर त्याच्यावरती निलंबनाची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. परंतु हा जो गुन्हा आहे तो अत्यंत गंभीर आहे, कारण ज्या पोलिसांवरती सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा चा जो भरोसा आहे तो ठेवला जातो, त्याच पोलीस कर्मचाऱ्याने हॉटेल चालकाच्या अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे केल्याने एक गंभीर बाब उघड झालेली आहे. विसापूर किल्ल्याच्या या पायथ्याशी सायंकाळी साडेचारच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. खरं तर वसंत सचिन वसंत सस्ते हा त्याच्या सहकार्यासोबत या ठिकाणी बंदोबस्तासाठी होता आणि त्यानंतर त्यानं मद्यधुंद अवस्थेत त्या हॉटेलमध्ये जेवण केलं आणि बिल देत असताना त्या ठिकाणी अल्पवयीन मुलीवरती त्याची नजर गेली आणि हॉटेलच्या पाठीमागं गेल्यानंतर अल्पवयीन मुलीला मुलीवर त्याने खरं तर अश्लील चाळे केलेले आहेत. मुळात ज्यावेळेस तो निघून बाहेर आला आणि त्यानंतर त्या अल्पवयीन मुलीने ही बाब जी आहे ती तिच्या आईला सांगितली. खरं तर ज्या हॉटेलमध्ये सस्तेनं जेवण केलं त्याच हॉटेलच्या शेजारी अगदी लागूनच हा प्रकार घडलेला आहे. परंतु त्या ठिकाणच्या कुटुंबातील व्यक्तींनी त्याला पकडलं, त्या ठिकाणी त्याला थांबवून ठेवलं आणि पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. सोबतच निलंबनाची कारवाई देखील झाल्याचं सांगितलं जात आहे. परंतु या विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी मुळात मद्य कुठून आलं, दारू कुठून आली हा प्रश्न देखील अनुत्तरित आहे. त्यांच्यावरती कारवाई देखील होणं गरजेचं आहे, कारण इतर वेळी आणि विशेष करून पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पर्यटक विसापूर किल्ल्याच्या ठिकाणी ट्रेकिंगसाठी येतात. त्यामुळं खरं तर ही जी दारू आहे, जे मद्य आहे ते कुठून येतं आणि पोलीस नेमकं जो भरोसा आहे पोलिसांवरील तो या ठिकाणी काही प्रमाणात कमी झाल्याचं दिसत आहे. कारण रक्षकच भक्षक बनत चालल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं कुठेतरी पोलिसांवरील जो विश्वास आहे तो कमी होताना दिसत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Lonavala, Pune.